सुवर्णाताई सुत्रावे यांना मनापासून धन्यवाद. हेमंत रणनवरे सरांना मनापासून धन्यवाद की मला इथे बोलण्याची संधी दिली. मित्रांनो, आपण आज इथे जमलेलो आहोत की रत्नशास्त्र याविषयी आपल्याला माहिती करून घ्यायचं किंवा रत्नशास्त्र हे काय आहे किंवा अत्यंत आवश्यक पण खूप दुर्लक्षित असा हा टॉपिक आहे, जो खूप सेन्सिटिव्ह आणि अत्यंत काय म्हणता येईल डेलिकेट टॉपिक आहे, पण खूप महत्वाचा टॉपिक आहे, पण हा खूप दुर्लक्षित झालेला आहे आज. पण त्या गोष्टीवर आपल्याला थोडासा आज प्रकाश टाकायचा आहे, त्याबद्दलची गरज, त्याबद्दल काही विशेष माहिती आपल्याला जाणून घ्यायची. तर मित्रांनो, एक मला थोडंसं आपण थोडं इंटरॅक्शन ठेवू एकमेकांमध्ये, इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवू. मला एक सांगा की आपल्यापैकी कोण कोण ज्योतिषी आहे? आनंदजी?
हा, मी शिकतोय. मी ज्योतिषी नाहीये, पण मी शिकतोय आणि मला प्रचंड इंटरेस्ट आहे.
बर. बर, शिकताय म्हणजे आहे. बरोबर. बर बर.
हा, पण ते काय काय सांगतो तुम्हाला, म्हणजे त्याच्यामध्ये एका कुंडलीला कुठले रत्न सुचवायचे त्याचा जो बेसिस आहे तो इतके लोक इतके त्याच्यामध्ये तफावत आहे.
अरे वा. बरोबर. बरोबर.
हा, बाकी सगळं सगळं क्लिअर आहे, पण ऍक्च्युअली कुठल्या बेसिसवर आपण चूज करायचं, माझा मेन इंटरेस्ट तो होता आणि म्हणून मी या क्लासमध्ये.
बरोबर. हम्म हम्म हम्म. अगदी बरोबर. Yes sir. Okay.
Same here, same here, sir.
Same here. Okay. Anjali Puntambekar madam. बरं, तुम्ही पण म्हणजे सेम की ज्योतिष शिकताय आणि रत्न कशा पद्धतीने सुचवलं जावं यासाठी तुम्ही पण आले आहात, बरोबर? तर अजून कोण असं आहे की जे ज्योतिष बॅकग्राऊंड मधून नाहीये? मला वाटतंय प्रत्येक जण ज्योतिषी याच बॅकग्राऊंड मधून आहे, बरोबर? तर
मी नाही सर, पण मला या विषयाची खूप आवड आहे.
बर, वा वा, ग्रेट.
पण मी ज्योतिषी नाहीये.
बर, ओके ओके, काहीच हरकत नाही. तुम्हाला या विषयाची आवड आहे ही गोष्ट खूप महत्वाची आहे. रत्नशास्त्र या विषयाची आवड असणं हे खूप महत्वाचं आहे, कारण की आपण स्टेप बाय स्टेप या गोष्टींकडे सगळे येऊ. मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ह्या उलगडून सांगेल. आता मी माझा छोटासा परिचय करून देतो. तत्पूर्वी ज्यांचा कोणाचा माईक जर अनम्यूट असेल तर कृपया म्यूट करून ठेवा.
येस, सॉरी, डिस्टर्बन्स आला. तर मी तुम्हाला ना छोटीशी माझी ओळख करून देतो. माझं नाव प्रतीक जोशी, मी नाशिकला असतो. 2013 पासून मी या क्षेत्रामध्ये आहे. रत्न क्रिस्टल्स याबद्दल माझा जो आहे अभ्यास हा बऱ्यापैकी सखोल आहे. प्रत्येक जण शिकत असतं या बाबतीत, कुठलीही विद्या ही प्रत्येक जण आजीवन विद्यार्थी असतं. पण यामध्ये माझा इंटरेस्ट प्रचंड होता आणि मी प्रोफेशनल जेमॉलॉजिस्ट आहे. ज्योतिष सुद्धा माझं झालेलं आहे, वास्तू झालेला आहे. माझा जो मूळ, माझं जे कोर प्रोफेशन होतं हे असं आहे की आउट ऑफ इंडियाचे जे जेमोलॉजिस्ट आहे किंवा जे आउट ऑफ इंडियाचे कलेक्टर आहेत, हा जे रत्न कलेक्ट करतात, रत्नांमध्ये इन्व्हेस्ट करतात, मोठ्या काही असा काही एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही सुपर पीस आला तर त्याच्यामध्ये कलेक्ट हे करता इन्व्हेस्ट, तर अशा लोकांना मी सपोर्ट एक्सपोर्ट करत असतो. आणि जे जे लोक रत्न किंवा क्रिस्टल्स यामध्ये बाहेरच्या देशामध्ये जे काही वैज्ञानिक आहे किंवा जे जे जिओलॉजिस्ट आहे, भूगर्भ तज्ज्ञ, यांना मी भारतातले काही क्रिस्टल आहे की जे खूप ठराविक आहे, ज्याबद्दल आपल्यापैकी कोणालाही अजून माहिती नसेल, फारशी माहिती नसेल, थोडीफार असली तर असेल, पण आपल्याकडे आत्ता आत्ता जे उपरत्न जे यायला लागले आहेत त्याच्याही पुढे भविष्यामध्ये काही अजून ऍडव्हान्स लेवलचे क्रिस्टल येणार आहे की जे आपल्या भारताची उत्पत्ती आहे त्याच्यामध्ये किंवा भारतातूनच ते येतात बाहेर. या गोष्टींवर परदेशामध्ये खूप जास्त डिटेलमध्ये स्टडी चाललेला आहे किंवा क्रिस्टल जे रत्न आपल्या शरीरावर कशा पद्धतीने काम करतं ह्याच्यावर खरोखर खूप डीप स्टडी चाललाय. त्यांचा पूर्ण प्रयोगांती काही गोष्टी ज्या आहेत ते ऍक्सेप्ट करत असतात. तर अशा लोकांशी माझा इंटरॅक्शन असतं आणि मी एक बघितलं की भारतामध्ये जे लोक ज्योतिषी आहे यांना रत्नांचं म्हणावं तसं नॉलेज नाहीये. म्हणजे सॉरी टू से, मी खरंच परत एकदा माफी मागतो, कारण की इथे सर्व ज्येष्ठ ज्योतिषी मंडळी आहेत किंवा मला त्यांचा कुठलाही ज्ञानाचा अवमान नाही करायचा. त्यांना ज्योतिषशास्त्रात अगदी खूप छान पद्धतीने त्यांचे प्रिडिक्शन असतात, पण रत्न जे हे उत्तम असावं की नाही, किंवा रत्न हे कशा पद्धतीने त्याच्यात गुण असतील तर ते उत्तम असेल, किंवा रत्न हे ओळखायचं कसं, ओरिजिनल डुप्लिकेट हे ओळखायचं कसं, रत्न हे शास्त्रानुसार त्याच्यामध्ये काय काय गोष्टी पाहिजे, काय काय नको, गुण त्याचे दोष, या ज्या गोष्टी आहेत या त्याच्या ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या जे ज्योतिषी आहे हे शिकण्यामध्ये थोडेसे कुठेतरी कमी पडतात. याचं कारण असं आहे की जे जेमॉलॉजीशी रिलेटेड जे कोर्सेस असतात हे कोर्सेस आपल्या भारतामध्ये आहे लाखोंमध्ये आहेत, बरोबर. याची फी आहे लाखोंमध्ये. डिप्लोमा करायचा झाला तर 8-9 लाख 10 लाख वगैरे डिप्लोमा. बेसिक मधला बेसिक कोर्स करायचा झाला तर अगदी 1.5-1 लाखापर्यंत बेसिक कोर्स आहे जो चांगला इन्स्टिट्यूट मधून आहे. बरं, एक आपण धरून चाललं की हा कोर्स आपण केला, बरोबर. ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचा काहीच फायदा नाहीये. जर आपण हा कोर्स केला जरी तरी ज्योतिषशास्त्रामध्ये फायदा नाही काहीच. मी ही सगळी गोष्ट बघितली आणि अजून असे खूप जवळच्या काही ज्योतिषांचे अनुभव बघितले आणि त्यानंतर मी ठरवलं की नाही, आपल्याला सगळ्यांना परवडेल पण सर्व संपूर्ण माहिती असेल, त्याच्यामध्ये टेक्निकल पण माहिती असेल, त्याच्यामध्ये जी ज्योतिषशास्त्रा संबंधी सुद्धा माहिती असेल, अशी संपूर्ण माहिती असलेला एक कोर्स करायचा ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे म्हणजे त्याच्यामध्ये काय असं बॅरियर नसेल, अशा पद्धतीचा एक कोर्स डिझाईन करायचा आणि तो मी डिझाईन केला. त्या आतापर्यंतच्या ज्या 12 बॅचेस यांना भरभरून प्रतिसाद मिळाला. आता ही 13वी बॅच मी घेतोय, जबरदस्त प्रतिसाद मिळाला. आणि आत्ताची जी बॅच आहे ही सर आणि मॅडम यांच्याबरोबर आपण यांच्या ग्रुपतर्फे आपण घेतोय. तर लोकांचे जे फीडबॅक आहे, कोर्स पूर्ण केल्यानंतर जे फीडबॅक आहे, लोकांची एक अपेक्षा असते की नाही ही एवढी फी देतोय आपण, हे होतं की नाही, पण ज्यावेळेस ते कोर्स पूर्ण केल्यानंतर जे फीडबॅक हे खरोखर ऐकण्यासारखे आहेत, बघण्यासारखे. बरं, आता याची गरज काय किंवा रत्नशास्त्र हे शिकण्याची गरज काय? मित्रांनो, रत्न जे आहे, रत्न हे आपल्या ऋग्वेदापासूनच्या ग्रंथांमध्ये रत्नांचा उल्लेख झालेला आहे. ऋग्वेदाचा जो प्रथम श्लोक आहे त्या प्रथम श्लोकामध्ये सुद्धा रत्नाचा उल्लेख, रत्नाला रत्न, अग्नीला रत्न घतातम म्हटलेलं आहे. अग्निमेळे पुरोहितम हा जो ग्रंथ हे आहे श्लोक त्याच्यामध्ये. त्यानंतर जे जे ग्रंथ येतात त्यानंतर येतं सगळ्या प्रकारचे पुराण आहेत, मुद्गल पुराण आहे, गरुड पुराण आहे, त्यानंतर बृहत संहिता आहे, इतर या ग्रंथांमध्ये सुद्धा रत्नांचा उल्लेख झालेला आहे. आणि या ग्रंथांमध्ये जर बघितलं तर एक सारांश आपल्याला लक्षात येतो की रत्न योग्य व्यक्तीने जर धारण केलं योग्य पद्धतीत तर त्या व्यक्तीला नक्कीच त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या सगळ्या प्रयत्नांना दिशा ही मिळतेच मिळते. इवन असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की रत्न जो आहे, योग्य रत्न, हा रत्न हा जर योग्य असेल तर तो एखाद्या व्यक्तीला राजा बनवू शकतो, पण जर अयोग्य रत्न धारण केलं तर राजाला सुद्धा रंक बनवू शकतो. आणि या दोन्ही गोष्टींचे उदाहरण जे हे आपल्याला आजच्या युगामध्ये सुद्धा बघता येण्यासारखे आहेत.
तर ही गोष्ट जी ही अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, पण या गोष्टीवर कुठे उहापोह झालेला नाही किंवा या नॉलेजचा जो आहे हा सीमित ठेवलं गेलं. आणि पर्यायाने होत काय गेलं की एक काळ असा होता, साधारण एक 10 वर्ष जर आपण अजून मागे गेलो तर आपल्या लक्षात येईल, रत्न जर म्हटलं तर अक्षरशः पुष्कराज म्हणजे टोपाजच विकला जायचा. अजूनही खूप ठिकाणी तसंच होतं, पुष्कराज म्हणजे सिट्रीन विकला जातो, नाही, पुष्कराज आहे, पुष्कराज आहे, गुरुजींनी दिला पुष्कराज. त्यानंतर माणिक म्हटल्यानंतर बँकॉक माणिक किंवा ग्लासफील्ड माणिक दिला जातो, बिंदास दिला जातो, अगदी बिंदास दिला जातो. मग ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आपल्याला बॅरियर कुठे येतात, ज्या वेळेस आपण एखाद्या आपल्या जातकाला जर आपण एखादं रत्न दिलं, आपल्याला माहिती नाही समजून चला, आपण समजा एखादं ग्लासफील्ड रत्न दिलं, त्या जातकाने ते रत्न धारण केलं, त्यानंतर जर तो जातक त्यांनी पुढे जाऊन जर चौकशी केली, थोडंसं त्याला आता नेटमुळे सगळ्या गोष्टी ज्या या ओपन झालेल्या आहेत, त्याला लक्षात आलं की नाही हे जे रत्न आहे हे गुरुजींनी आपल्याला माणिक नावाखाली आपल्याला काच दिलेली आहे, तर त्या व्यक्तीचा त्या गुरुजींवरचाही विश्वास उडतो, ज्योतिषशास्त्रावरचाही विश्वास उडतो आणि रत्नशास्त्रावरचा तर उडतोच उडतो. आणि मग सगळ्या अशा कन्क्लुजनला येतात की खडे दगड घालून काही आयुष्य बदलत नाही. पण मित्रांनो, जर रत्न हे रत्नासारखं जर आपण धारण केलं, रत्नांमधले गुण असलेलं तपासून सगळ्या पॅरामीटर्सवर ते जर आपण व्यवस्थित ताऊन सुलाखून जर आपण धारण केलं तर निश्चित त्या रत्नाचा परिणाम हा खूप चांगला असतो. योग्य रत्न योग्य व्यक्तीला मिळालं तर त्याचं आयुष्य हे उज्ज्वल होतं, असं आपण खूप उदाहरणं बघतो. उदाहरणार्थ आपण सेलिब्रिटींमध्ये जरी बघितलं तर अमिताभ बच्चन याचं जे उदाहरण आहे यांचं हे सर्वश्रुत आहे की त्यांना त्यांचा डाऊनफॉल ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस त्यांना नीलम रत्न धारण करायला दिलं आणि त्यानंतर त्यांचं जे आयुष्य आहे हे बदललं आणि बऱ्यापैकी त्यांचं जे ग्रोथ आहे ही वाढली. ग्रोथ जी ही प्रोफेशनल ग्रोथ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने झाली. त्यानंतर पुष्कराज जो आहे हा सुद्धा शिल्पा शेट्टी नी धारण केला होता. त्यानंतर अजून बरेच असे सेलिब्रिटी आहे, बरेच असे जे जे म्हणजे टॉप मोस्ट लेवलचे जे लोक आहेत की त्यांनी योग्य रत्न धारण केलं आणि त्यानंतर त्यांचा प्रवास चांगला चालू झाला. आपण एकदम रॉ किंवा आपण एकदम म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या समाजामध्ये जरी आपण बघितलं की कुठल्या व्यक्तीने एक असे खूप उदाहरणं असतात की एखाद्या व्यक्तीने एखादं रत्न धारण केलं आणि ते सांगता, अहो नाही हा रत्न मला खूप जबरदस्त लाभला, हे रत्न धारण केल्यानंतर माझी प्रगतीची ही सुसाट झाली. आता हे कसं होतं ते तुम्हाला सांगतो. रत्न जे आहेत ना, तर रत्न ज्यावेळेस आपण धारण करतो त्यावेळेस रत्न हे आपल्या आपल्या पूर्ण शरीर, आपलं पूर्ण मन, आपली पूर्ण ऑरा या सगळ्यांवर इफेक्ट करत असतं आणि पर्यायाने ती आपली निर्णय क्षमता, आपली कार्यक्षमता, आपली विचारधारा या सगळ्यांना इफेक्ट करत असतं. या सगळ्या गोष्टींमध्ये हळूवार पद्धतीने स्टेप बाय स्टेप ज्यावेळेस चेंज होतो त्यावेळेस ती गोष्ट आपल्या ऍक्शनमध्ये चेंज आपल्याला तो दिसायला लागतो आणि जी गोष्ट ऍक्शनमध्ये चेंज होतो ती गोष्ट आपल्या सवयी बनते, सवयी ज्या गोष्टी बनते त्या गोष्टी आपल्या भविष्य घडवतात आणि ही अगदी म्हणजे एक सेट असलेली सिस्टीम आहे. पण काय होतं की सुरुवातच चुकीची होते. बरेचसे ज्योतिषी हे चुकीचं रत्न देतात किंवा खोटं म्हणू आपण, रत्न त्यांना माहितीच नाही. आज पण एखाद्या ज्योतिषाला आपण जर विचारलं की एक काम करा, मला हे ओरिजिनल पुष्कराज डुप्लिकेट पुष्कराज सांगा, तर नाही सांगतायत. जी गोष्ट चुकीची आहे म्हणण्यापेक्षा त्याशिवाय आपलं ज्योतिषशास्त्राचं जे ज्ञान आहे, जर आपण रत्न सजेस्ट करत असू तर ते अपूर्ण आहे. त्यामुळे हा कोर्स जो आहे हा मी डिझाईन केला आणि याच्यामध्ये अजून काही घटना सुद्धा मी तुम्हाला सांगतो की चुकीच्या पद्धतीने रत्न ज्यावेळेस दिलं गेलं त्यावेळेस खूपसे असे तज्ज्ञ ज्योतिषी होते की ज्यांच्या जातकांनी ते रत्न गव्हर्नमेंट लॅबमध्ये चेक केलं, त्यानंतर त्यांना लक्षात आलं अरे हे तर हे रत्न नाहीच आहे, एक तर त्याचं उपरत्न आहे किंवा त्याचं सिम्युलंट आहे किंवा त्याचं इमिटेशन आहे. आणि ती गोष्ट एकदा उघडकीस आल्यामुळे तो जातक सुद्धा नाराज झाला आणि एकदा नाव खराब झालं आपल्या सेक्टरमध्ये तर जे नवीन जातक येतील ते सुद्धा एक आपला पूर्वग्रह घेऊन येतील आणि त्यांना सुद्धा आपल्या कन्सल्टेशनचा परिणाम नाही मिळत, बरोबर. आता रत्नांवर येऊ. रत्न जे हे अगदी डीप पद्धतीने इम्पॅक्ट करतात आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या आत्म्यावर. रत्न जसं मी सांगितलं की उत्तम रत्न जर धारण केलं तर हे रत्न जे हे आपल्याला खूप उत्कर्ष सुद्धा आपला करून देतं आणि अयोग्य रत्न जे हे आपल्याला खूप जास्त आपला डाऊनफॉल सुद्धा करून देतं. जसं आपण आता चांगल्या रत्नांचं उदाहरण बघितलं की एखाद्या व्यक्तीला मोती सूट झाला, त्याला बस त्याला तेच पाहिजे होतं आयुष्यामध्ये, तीच गोष्ट पाहिजे होती की मनाची स्थिरता त्याला पाहिजे होती. पत्रिकेनुसार त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या, त्याला योग्य गुरुजींनी योग्य रत्न दिलं आणि त्याचं आयुष्य जे हे व्यवस्थित पद्धतीने सुधारलं. कारण का तर त्याच्या आयुष्यामध्ये जी डेफिशियन्सी होती, त्याची मेहनत जी होती ही तो खूप करायचा, पण त्याचे मन स्थिर नसल्यामुळे त्याचे डिसिजन घेण्यामध्ये त्याची चूक व्हायची. त्यानंतर त्याला व्यवस्थित पद्धतीने, त्याला चांगल्या पद्धतीने तो पुढे जात नव्हता, त्याला एक योग्य रत्न मिळालं, उदाहरणार्थ धरू मोती, त्यानंतर त्याची प्रगती झाली, बरोबर. आता अशा आपण उदाहरणं बघितलं की अशा अशा रत्नानंतर आपल्याला ग्रोथ मिळाली. आता रत्न निगेटिव्ह पण इफेक्ट करतं, त्याचे आपण काही उदाहरणं बघू. जे उदाहरणं मी तुम्ही नाही सांगत आहे, जे उदाहरणं भारताबाहेरच्या लोकांकडून आलेले आहेत. उदाहरणार्थ जर तुम्ही थोडं रिसर्च केलं शापित रत्न म्हणजे काय, कर्स्ड जेम्स म्हणजे काय, तर तुम्हाला लक्षात येईल हिरा, नीलम, पर्पल नीलम ज्याला खुनी नीलम म्हणतात, हे नीलम, हे जे रत्न आहेत हे रत्न भारताबाहेर जे गेले, भारतातून भारताबाहेर गेले, विशेषतः भारतातल्या ज्या मंदिरातल्या मूर्ती आहेत त्या मूर्त्यांवरचे काढून भारताबाहेर नेले गेले आणि त्या लोकांनी ते वापरले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये इतका विचित्र बदल झाला. काही काहींचे तर घराण्याच्या घराणे उद्ध्वस्त झाले. होप डायमंड आहे, त्यानंतर कोहिनूर डायमंड आहे, यांच्या पूर्ण घराण्यांमध्ये त्या गोष्टी ज्या या पसरल्या आणि मृत्यू होणे, अकाली त्यांच्या घरामध्ये ऍक्सिडेंट होऊन वाचा वगैरे जाणं, अशा गोष्टी व्हायला लागल्या. पर्पल नीलमची एक गोष्ट सांगतो छोटीशी, की कानपूरला एक इंद्रदेव मंदिर होतं आणि त्या इंद्रदेव मंदिरामध्ये इंद्रदेवांच्या मूर्तीवर एक पर्पल रंगाचा नीलम होता, ज्याला खुनी नीलम असं म्हणतात. आता हा जो खुनी नीलम हा काय असतो, तर नीलम, नॉर्मल नीलम हा निळ्या रंगाचा असतो. ज्यावेळेस त्याच्यामध्ये कोबाल्ट बरोबर व्हॅनेडियम ऍड होतो त्यावेळेस तो पर्पल कलर त्याला येत असतो. तर असा खुनी नीलम त्या मूर्तीच्या मुकुटावर होता. आणि भारतामध्ये डब्ल्यू फेरिस नावाचे जे एक इंग्रज अधिकारी होते, त्या अधिकाऱ्यांनी तो इथे जसं त्यांनी सगळं मंदिरं लुबाडले, मंदिराच्या मूर्त्यांवरचे दागदागिने चोरले, रत्न चोरले, त्याचप्रमाणे त्यांनी हा नीलम पण चोरला आणि हा त्यांना विशेष आवडला. त्याची ब्युटी जी त्यांना खूप मोहक वाटली. त्यांनी काय केलं की त्यांच्याबरोबर तो इंग्लंडला नेला. त्यांना वाटलं की काय रत्न आहे, दिसायला जेम्स एकदम छान आहे, एक रेअर आहे असं तसं, म्हणून त्यांनी तो बरोबर नेला. बरोबर नेल्यानंतर त्यांना इतके भयानक अनुभव यायला लागले. सगळ्यात पहिल्यांदी तर त्यांनी तो जो रत्न नेला होता तर त्यांच्या घरामधल्या जवळच्या काही एकदम रक्ताच्या नात्यातल्या लोकांचा मृत्यू व्हायला लागला. ते स्वतः दिवाळखोर झाले. त्यानंतर त्यांना लक्षात आलं, अरे नाही, हा रत्न आणल्यापासून आपल्या आयुष्यामध्ये असे बदल होतात ते. त्यानंतर त्यांनी काय केलं की तो जो रत्न आहे तो रत्न घेऊन इंग्लंडमधलेच एक तज्ज्ञ अशी व्यक्ती की जी पत्रकार सुद्धा होती आणि जी व्यक्ती वैज्ञानिक सुद्धा होती, त्या व्यक्तीला त्यांनी तो नीलम दिला. त्यांना सुद्धा असेच अनुभव आले की त्यांना रात्री भयावह स्वप्न पडायला लागले. त्यानंतर त्यांना खूप जास्त भीतीचे स्वप्न पडून त्यांना एक अस्वस्थता त्यांच्या आयुष्यात आली. त्यांच्याही आयुष्यामध्ये त्यांना दिवाळखोरीचा सामना करावा लागला. आणि मग त्यांनी काय केलं की तो जो रत्न आहे हा त्यांच्या मित्राला दिला. आता हे रत्न देण्याच्या आधी त्यांनी ज्यावेळेस हा रत्न असा एक कुप्रसिद्ध झालं इंग्लंडमध्ये की हा जो आहे हा पर्पल नीलम हा शापित नीलम आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, हा मी धारण करणार किंवा हा मी घरी घेऊन जाणार आणि मी या अंधश्रद्धांवर विश्वास ठेवत नाही, मी वैज्ञानिक माणूस आहे, मी या गोष्टींवर बिलकुल विश्वास ठेवत नाही. तर अशी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, अगदी ठासून सांगितलं.
आणि त्यांनी चॅलेंज म्हणून, आव्हान म्हणून ते रत्न जे आहे ते रत्न त्यांच्या जवळ त्यांनी ठेवलं. त्यानंतर त्यांना असे अनुभव यायला लागले. त्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांच्या मित्राला तो रत्न दिला. त्या मित्राचा एक ट्रॅव्हलमध्ये ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंटमध्ये त्याची वाचा गेली. त्यांनी तो जो रत्न आहे तो परत ह्यांना आणून दिला. ह्यांना आणून दिल्यानंतर त्यांनी परत एका दुसऱ्या ऑक्शनरला तो रत्न विकला. तर त्या ऑक्शनरनी जो आहे तो एक्सपायर झाला आणि त्यानंतर परत त्यांना हा जो रत्न हा मिळाला. यांनी तो पाण्यात नदीत टाकला. नदीत टाकल्यानंतर त्या लोकांनी ते जे ऑर्नामेंट होतं त्या ऑर्नामेंटवरून ओळखलं की हा रत्न तोच रत्न आहे आणि तो रत्न जे तो परत यांना आणून दिला. यांना आणून दिल्यानंतर त्यांनी काय केलं की त्यांनी 7 वेगवेगळ्या लाकडाच्या बॉक्सेसमध्ये तो बंद केला. त्या 7व्या लाकडाच्या बॉक्सवर त्यांनी एक मोठं पत्र लिहिलं की हा जो नीलम आहे हा शापित नीलम आहे, याच्या ब्युटीवर कोणीही जाऊ नका. मी एक्सपायर झाल्यानंतर 33 वर्षानंतर हा बॉक्स उघडावा आणि तो डिस्ट्रॉय करून टाकावा असं त्यांनी स्पष्ट लिहिलं. आज सुद्धा लंडनची नॅचरल हिस्ट्री म्युझियम जे आहे त्या म्युझियम मध्ये हा रत्न दिसतो. आता जर आपण रत्नशास्त्रानुसार बघितलं तर कुठलाही रत्न जे याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा गुण असतो तो म्हणजे मेमरी साठवणं. स्फटिकाचा महत्वाचा गुण असतो मेमरी साठवणं. कुठल्याही प्रकारे स्मृती ही जशी पाण्याला स्मृती असते असं अलीकडे सिद्ध झालं, तसं रत्नांना सुद्धा स्मृती असते, क्रिस्टलला सुद्धा स्मृती असते. तर या गोष्टी ज्या या बऱ्यापैकी डीप आहे आणि रत्नाची शुद्धता धारण करताना खूप महत्वाची असते. रत्न हे ओरिजिनल हवं. रत्नाची किंमत सुद्धा जी ही अत्यंत महत्वाची. काही काही पुष्कराजच बघायला गेलं तर 4000 रुपये कॅरेट पण पुष्कराज आहे. काही काही लोक 500 रुपयाला पण पर कॅरेट पुष्कराज आणतात. काही काही लोक 50,000चा पण पुष्कराज येतात. तर ही किंमत कशी, या किमतीची धारणा कशी होते किंवा ही डिसाईड कशी होते, या गोष्टींचा अभ्यास आपण या रत्नशास्त्राच्या कार्यशाळेमध्ये घेत असतो की काय गोष्टी असल्या तर किंमत वाढते, काय गोष्टी असल्या तर किंमत कमी होते आणि या रत्नाच्या नावाखाली काय काय रत्न दिले जाऊ शकतात. आता कुंडलीप्रमाणे रत्न, बरेच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की मारक ग्रहांचं रत्न द्यायचं का, किंवा लग्न कुंडलीनुसार द्यायचं की दुसऱ्या कुंडलीनुसार द्यायचं, केपी नुसार द्यायचं की पारंपरिक नुसार द्यायचं, किंवा रत्न जे हे त्रिक स्थानांमधलं द्यायचं का 6, 8, 12 मधलं कधी द्यायचं कधी नाही द्यायचं, या सगळ्या गोष्टींचे जे उत्तर आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये मिळणार आहे. तर सांगायचा उद्देश असा की रत्नाचा जो हा कोर्स आहे हा बऱ्यापैकी परिपूर्ण आहे. मी माझी ओळख करून देताना तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत या तुम्हाला मी जसं सांगितलं की भारताच्या बाहेरचे जे काही सायंटिस्ट आहे यांना सुद्धा मी क्रिस्टल्स आणि जेम्स जे हे प्रोव्हाइड करत असतो. इंडिया पोस्टद्वारे आपण 2021, 22, 23 साली अमेरिकेमध्ये सर्वात जास्त पार्सल पाठवले होते, त्यामुळे माझा तिथे सत्कार सुद्धा करण्यात आला होता. DNK डाक निर्यात विभाग यांच्याद्वारे हा सत्कार वगैरे करण्यात आला होता. तर सांगायचा उद्देश असा की रत्नांच्या विषयावर जी पकड असायला हवी ती बऱ्यापैकी माझ्याकडे आहे, जी तुम्हाला मला व्यवस्थित त्या गोष्टी ज्या या शिकवता येईल इतपत तर नक्कीच आहे. आता आपण एक छोटासा स्लाइड शो बघू आणि त्या स्लाइड शोद्वारे आपण आपला जो कोर्स असणार आहे त्या कोर्समध्ये काय काय आहे हे आपण बघू. सगळ्यांना स्लाइड दिसतीये?
हो सर, दिसते.
येस, बर. तर हे जे आहे हे मार्क वेलर हे नॅशनल जिओग्राफीमध्ये त्यांचे शो चालायचे जेम्सवर, गेम ऑफ जेम्स म्हणून एक होता, ते सुद्धा आपल्याशी कनेक्ट होते. त्यानंतर हे जे काही फीडबॅक होते की आपण एकदम काही ठराविक आपण पॅरामीटरवर रत्न दिले असता लोकांना कशा पद्धतीने लोकांना फीडबॅक मिळतो किंवा लोकांना कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट मिळतो याचे उदाहरण आहे. हे मी दाखवायचा उद्देश असा नाही की बुवा मी खूप एक्सपर्ट आहे किंवा असं, या गोष्टीचा उद्देश असा की रत्न जर व्यवस्थित अभ्यास करून दिलं तर समोरच्याला रिझल्ट हा खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. फक्त त्याला एक आहे की आपला अभ्यास व्यवस्थित पाहिजे, रत्न उत्तम पाहिजे आणि रत्न जर उत्तम असेल, अभ्यास व्यवस्थित असेल आणि गुरूंची कृपा असेल, आपली साधना असेल आणि ज्योतिषशास्त्रावर चांगली पकड असेल तर 100% आपल्याला या गोष्टींचा रिझल्ट हा मिळणार. हे सिस्टीम आहे, बाय प्रोसेस आहे, याला कुठलाही वेगळा आपल्याला हे नाही करावं लागत. आणि आपण जी आहे ही रत्नांविषयीची जी आहे ही संपूर्ण देशामध्ये पहिल्यांदा असा अभ्यासक्रम असलेली ही कार्यशाळा घेतली. हे पेपरमध्ये सुद्धा आलं होतं. आता कार्यशाळेमध्ये काय असणार आहे ते आपण बघू. आता फीडबॅक तर बरेच आहे, मी तुम्हाला सगळे टेस्टिमोनियल वगैरे पाठवेल. आता या कार्यशाळेमध्ये जे आहे हे आपण 4 भागांमध्ये डिवाइड केलेला हा अभ्यासक्रम असणार आहे. कृपया आपला माईक जो आहे हा म्यूट करा प्रत्येकाने, अनम्यूट कोणाचा ठेवू नका, म्हणजे मला इथे डिस्टर्बन्स होणार नाही. सगळ्यात पहिल्यांदी काय असणार आहे आपल्या या कार्यशाळेमध्ये, ज्योतिषशास्त्र यावर आधारित मूळ रत्नशास्त्र, दुसरे रत्नांमधल्या अत्यंत महत्वाच्या टेक्निकल टर्मिनॉलॉजी, त्यानंतर रत्नांचं मूल्य निर्धारण आणि योग्य रत्न मिळण्याचे ठिकाण, त्यानंतर भविष्यातल्या करिअरच्या संधी. ह्या चार आहे. आता हे चार डिटेलमध्ये आपण बघू.
ज्योतिषशास्त्र यावर आधारित मूळ रत्नशास्त्र यामध्ये काय असेल? कुंडलीनुसार रत्न कधी धारण करावं, रत्नातल्या दिव्य शक्ती आणि रत्नांबद्दलचे गैरसमज, दोषयुक्त रत्न त्यानंतर धारण करण्यास अयोग्य असे रत्न जे हे कुठले, महादशेनुसार रत्न, संख्याशास्त्रानुसार रत्न, प्रमुख नवरत्नांचा अत्यंत सखोल परिचय, रत्न परीक्षा आणि इतर जे काही ग्रंथ आहे त्याचा आपण त्याच्यात संदर्भ घेत असतो. इतिहासातले काही प्रभावी रत्न आणि शापित रत्न, रत्नांबद्दल अत्यंत महत्वाच्या टेक्निकल टर्मिनॉलॉजीमध्ये आपण काय काय शिकणार आहे. तर इमिटेशन रत्न म्हणजे काय, लॅब ग्रोन रत्न म्हणजे काय, हा कृत्रिम रत्न म्हणजे काय, सिंथेटिक रत्न आणि कृत्रिम रत्न याच्यातला कसा फरक ओळखायचा. त्यानंतर असे काही टेक्निकल टर्मिनॉलॉजी आहे की ज्या आपल्याला कायम ऐकू येत असतात रत्नांच्या मार्केटमध्ये, पण आपण त्याच्याशी अवेअर नसतो, त्या गोष्टी आपण त्याचा अवेअरनेस करून घेणार आहे. ग्रॅव्हिटी म्हणजे काय, रिफ्लेक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय, कट म्हणजे काय, क्लिअरिटी कशी असते, हा त्यानंतर इन्क्लुजन म्हणजे काय, केमिकल कंपोजिशन, हार्डनेस, फेदर लाईन या गोष्टी म्हणजे काय, रत्नातले झिरम कसे असतात, बबल्सचे काय काय प्रकार असतात किंवा इन्क्लुजनचे काय काय प्रकार असतात, रत्नांवर कुठल्या कुठल्या प्रकारे प्रक्रिया केली जाते म्हणजे ट्रीटमेंट कशा कशा असतात, रत्नांचे प्रमाणपत्र, प्रमाणपत्रात काय काय फसवणूक होते, या सगळ्या गोष्टी घेणार आहे. रत्नांचं मूल्य निर्धारण, हे लक्षात घ्या की रत्नांचं ज्यावेळेस आपण मूल्य निर्धारण करत असतो दोन प्रकार असतात त्याच्यात, एक असते ॲस्ट्रॉलॉजिकल व्हॅल्यू आणि एक असते कमर्शियल व्हॅल्यू, बरोबर. माझ्याकडे पेढे आहेत, बरोबर, त्याची मार्केट व्हॅल्यू काय आहे, एक पेढा आहे माझ्याकडे, एक पेढ्याची मार्केट व्हॅल्यू तो जो काय असेल 500 रुपये किलो, 600 रुपये किलो, त्याप्रमाणे त्याची मार्केट व्हॅल्यू आहे. आता ज्यावेळेस हा जो पेढा आहे हा एखाद्या देवाला आपण नैवेद्य दाखवतो, तिरुपती बालाजीला नैवेद्य दाखवला आहे आणि त्याचा प्रसाद होऊन येतो ज्यावेळेस तो, त्यावेळेस त्या पेढ्याची व्हॅल्यू काय असते ती आपण पैशांमध्ये मोजू शकत नाही, पण तो खूप जास्त व्हॅल्युएबल असतो, कारण का तर तो तिरुपतीचा प्रसाद आहे. अशीच रत्नांमध्ये त्याची ॲस्ट्रॉलॉजिकल व्हॅल्यू वेगळी असते आणि त्याची मार्केट व्हॅल्यू वेगळी असते. या व्हॅल्यूचं बायफर्केशन कसं करायचं हे पण आपण शिकणार आहे. काही काही रत्न असतात मार्केट व्हॅल्यू त्याची खूप जास्त असते पण ॲस्ट्रॉलॉजिकली शून्य असते. काही काही असतं की ॲस्ट्रॉलॉजिकली त्याची खूप जास्त व्हॅल्यू असते पण मार्केट व्हॅल्यू त्याची एवढी नसते. आता रत्नांच्या किमती निर्धारण करण्याचा निकष, महागडे रत्न धारण केल्यानंतर खरंच फरक पडतो का, योग्य रत्न मिळण्याचं ठिकाण, रत्न खरेदी करताना काय काळजी घ्यावी, रत्न विकताना त्यातला प्रॉफिट मार्जिन किती ठेवावा, या गोष्टी तुम्हाला कितीही मोठा जेमॉलॉजिकल कोर्स केला तरी तुम्हाला या गोष्टी त्याच्यामध्ये मिळणार नाही, अगदी गॅरंटी, लिहून गॅरंटी. भविष्यातल्या करिअरच्या संधी आपण कशा कशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काम करू शकतो.
तर या गोष्टी ज्या आहेत या अत्यंत सखोल असणारे, रत्नांच्या उत्पत्तीपासून ते रत्न कसे वापरावे, कुंडली अनालिसिस कसा, त्यानंतर रत्न धारण नुसतंच एक कुंडली बघायची आणि द्यायचं असं नसतं, त्यामध्ये काही टप्पे आहेत, ते टप्पे जर आपण व्यवस्थित अभ्यासले तर आपल्याला निश्चित आपल्याला रत्न एखाद्या व्यक्तीला 100% अगदी व्यवस्थित पद्धतीने आपल्याला सजेस्ट करता येतो. त्यामुळे हे जे टप्पे जर आपण व्यवस्थित केले आणि असा जर स्टेप बाय स्टेप अभ्यास केला तर आपण उत्तम प्रोफेशनल रत्नतज्ञ होऊ शकतो, याबद्दल काहीच शंका नाही. कोणालाही काही डाऊट असेल तर